मोहोळ येथील रश्मी संतोष बिराजदार यांनी रविवारी राहत्या घरी साडीने गळफास घेऊन के आत्महत्या केली याबाबतची फिर्याद त्यांचे पती संतोष बिराजदार यांनी दिली आहे संतोष बिराजदार हे स्टेशनरी दुकान चालवतात त्यांचे जुने भाजी मंडईजवळ हॉस्पिटल आहे तोच्याप्रमाणे साडे दहा वाजता कामासाठी संतोष दुकानात गेले त्यावेळेस त्यांना घरून फोन आला की त्यांच्या पत्नी डॉक्टर रश्मीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे ही घटना सकाळी दहा ते दुपारी एकच्या दरम्यान घडली त्यानंतर संतोष व रुग्णालयातील सहकारी सलीम उर्फ सद्दाम कादर मकांदार यांनी दार तोडून बघितले तेव्हा डॉक्टर रश्मी या गळफास घेतलेल्या अवस्थेत होत्या त्यानंतर ही घटना पोलिसांना कळवली आणि त्यांना ताबडतोब ग्रामीण रुग्णालयात तपासणीसाठी नेण्यात आला पण डॉक्टरांनी मृत घोषित केले त्यांच्या पश्चात एक मुलगा मुलगी व पती असा परिवार आहे